धनगर समाजाला आदिवासींतून आरक्षण देऊ नका, सकल आदिवासी समाजाची मागणी. पुसद येथे बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वात सकल आदिवासी समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी विकास परिषद, आदिवासी पॅन्थर संघटना, आदिवासी क्रांती दल आणि सामाजिक संघटनेसोबतच वंचित बहुजन आघाडी पक्षानेही पाठिंबा दर्शवून आंदोलनात सहभाग नोंदवला होता. एकच मिशन, आदिवासींमध्ये इतरांना नो आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. बिरसा ब्रिगेडच्या वतीने आयोजित या रास्ता रोको आंदोलनामध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी होत आक्रमकपणे रस्त्यावर येऊन आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लावू नका, अन्यथा सरकारला भारी जाईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, तालुका अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.